नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकार कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत म्हणजे EPS-95 अंतर्गत किमान पेन्शन रक्कम वाढवणार काय, तर वित्त खात्याने यावर काय म्हटले आहे ते सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS 1995 अंतर्गत किमान पेन्शन रकमेत वाढ करण्याची मागणी कर्मचारी संघटना बऱ्याच काळापासून करत आहेत. या संदर्भात कर्मचाऱ्यांच्या बाजूने तसेच इतर भागधारकांकडूनही निवेदने देण्यात आलेले आहेत. ताज्या घडामोडीत खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी EPS 1995 अंतर्गत किमान पेन्शन रक्कम वाढवण्याच्या कोणत्याही प्रस्तावाबाबत लोकसभेत प्रश्न उपस्थित केले आहेत. 1995च्या EPS अंतर्गत पेन्शनधारकांकडून किमान पेन्शन रकमेत वाढ करण्याची विनंती करणारे कोणतेही निवेदन सरकारला मिळाले आहे का, असा प्रश्न त्यांनी विचारला. त्यांनी सरकारसमोर प्रस्ताव असल्यास त्याची माहिती देखील मागितली. प्रश्नांना उत्तर देताना अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की कामगार आणि रोजगार मंत्रालयाने माहिती दिली आहे की EPS अंतर्गत किमान पेन्शन रकमेत वाढ करण्याची विनंती करणारे कामगार संघटनासह विविध भागधारकांकडून निवेदने प्राप्त झालेली आहेत. ओवैसी यांनी असेही विचारले की सरकारने EPS pension वाढवण्यासाठी या निवेदनांचे काही मूल्यांकन केले आहे का? विशेषतः कामगार, वस्त्रोद्योग आणि कौशल्य विकास स्थायी समितीने त्यांच्या 30व्या अहवालात केलेल्या निरीक्षणाच्या प्रकाशात, आणि जर तसे असेल तर अशा मूल्यांकनाचे निष्कर्ष काय आहे? मंत्री महोदयांनी त्यांच्या उत्तरात म्हटले आहे की 1995 सालची EPS ही परिभाषित योगदान परिभाषित लाभ सामाजिक सुरक्षा योजना आहे. कर्मचारी पेन्शन निधीचा निधी नियोक्त्यांकडून वेतनाच्या 8.33% योगदानाने बनलेला आहे. त्यानंतर केंद्र सरकारकडून अर्थसंकल्पीय सहाय्याद्वारे दरमहा 15,000 रुपयापर्यंतच्या वेतनाच्या 1.16% योगदान बनलेलं आहे. योजनेअंतर्गत सर्व फायदे असा संचयनातून दिले जातात. EPS 1995च्या परिच्छेद 32 अंतर्गत अनिवार्य केलेल्यानुसार निधीचे वार्षिक मूल्यांकन केले जाते आणि 31/3/2019 रोजी निधीच्या मूल्यांकनानुसार एक विमांकीय तूट आहे. त्यांच्या एका प्रश्नात संसद सदस्याने विचारले की सरकार EPS 1995 अंतर्गत पेन्शनमध्ये वाढ करण्यासाठी आर्थिक संसाधने देण्याचा विचार करत आहे का, आणि जर असेल तर त्याची माहिती आणि नसल्यास त्याची कारणे. अर्थ राज्यमंत्र्यांनी काय उत्तर दिले पहा मित्रांनो. सरकारने 2014 मध्ये पहिल्यांदाच EPS 1995 अंतर्गत निवृत्ती वेतनधारकांना अर्थसंकल्पीय सहाय्य देऊन दरमहा 1000 रुपये किमान पेन्शन प्रदान केले, जे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेला EPS साठी दरवर्षी प्रदान केलेल्या वेतनाच्या 1.16% अर्थसंकल्पीय सहाय्याव्यतिरिक्त होते. EPS-95 अंतर्गत किमान पेन्शन किती निश्चित केले आहे पहा मित्रांनो. सप्टेंबर 2014 मध्ये केंद्र सरकारने EPS 1995 अंतर्गत येणाऱ्या पेन्शनधारकांसाठी दरमहा किमान हे 1000 रुपये पेन्शन जाहीर केली. तथापि कामगार मंत्रालयाने गेल्या वर्षी अर्थ मंत्रालयाला एक प्रस्ताव पाठवला होता, ज्यामध्ये EPS 1995 अंतर्गत किमान पेन्शन दुप्पट करून दरमहा 2000 रुपये करण्याची मागणी करण्यात आली होती, परंतु अर्थ मंत्रालयाने या प्रस्तावाला मान्यता दिली नाही. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.